तर मित्रांनो, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडं बफरिंग होत आहे किंवा लाईव्हमध्ये थोडं बफरिंग सुद्धा झालं तर घाबरू नका, आपला हा व्हिडिओ ऑनलाईन सेव्ह होत राहते. तर बी सी संपल्यानंतर सुद्धा तुम्ही ही बी सी लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता. लाईव्ह चालू मध्ये थोडं नेटवर्क इश्यू येऊ शकतात, बी सी सुरू करण्याआधीच मी सांगत आहोत. तर मित्रांनो, नमस्कार, मी अभय अशोक काकडे, जय गौमाता बीसीचा संस्थापक. आज आपल्या बीसीचा चौदावा महिना, चौदावा महिना म्हणजेच आजपर्यंत आज ज्यांची बीसी खुलणार आहे त्यांनी चौदा महिने लगातार भरलेले आहेत आणि पुढील त्यांना अकरा महिने भरण्याची अजिबात गरज नाही आहे. म्हणजेच पुढील अकरा महिन्याचा त्यांना फायदा होणार आहे. म्हणजेच टोटल बावीस हजार रुपयांचा त्यांना फायदा होणार आहे. ज्यांना सुद्धा आज बीसी खुलणार आहे त्यांना आज बावीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. तर हे लक्षात घ्यावे. तर सर्वप्रथम मी तुमची माफी मागतो की बीसीला वेळ झाला, कारण आज आपली टेक्निकल टीम हजर नव्हती आणि हे सर्व व्यवस्था मला एकट्याला करावी लागली, त्यामुळे थोडा वेळ झाला. मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या बीसीला समोर सुरुवात करतो. सर्वप्रथम मी तुम्हाला कळशी दाखवून देतो. बघू शकता कळशी काही नाही आहे कळशीमध्ये, पूर्ण कळशी खाली आहे, कळशी पूर्णपणे खाली आहे. सौरभ भाऊ जायले यांचा मेसेज आलेला आहे, लिंक आलेली आहे. दादा ग्रुपला लिंक आलेली आहे, चेक करून घ्यावे. आणि बीसी चालू असताना भरपूर लोकांनी कॉल करत असतील, बट माझा फोन आपल्या लाईव्हला आहे, त्यामुळे मी कॉल रिसीव्ह करू शकत नाही. तर आपली बीसीला आज आपण इथे सुरुवात करूया. तुम्ही ग्रुपला बघितलं असेल की मागील जे आपले लकी विजेते आहेत, मागील तेरा लकी विजेते त्यांचे नंबर साईडला काढून ठेवण्यात आलेले आहेत आणि ज्यांनी पैसे जमा नाही केले त्यांचे सुद्धा कॉईन साईडला काढून ठेवण्यात आलेले आहेत. आता आपण <clears throat> हे बीसीची चौदावी बीसी, चौदाव्या बीसीच्या बीसी नंबर दोनची चौदावी बीसी, आता बीसी नंबर दोनची चौदावी बीसीला आपण आता सुरुवात करत आहोत. कळशी दाखवून दिली मी तुम्हाला सर्वांना. नेहमीप्रमाणे एक नंबर पासून सुरुवात करूया. एक नंबर अभय अशोक काकडे, दोन नंबर आशा अशोक काकडे, तीन नंबर श्रावणी श्रावणी रुपेश वर्मा, चार नंबर वैष्णवी पुरुषोत्तम काकडे, पाच नंबर लावण्या ऋषभ मोहकार, सहा नंबर सलोनी किशोर मोहकार, सात नंबर ऋषभ किशोर मोहकार, आठ नंबर सत्यजित संजय बर्डे, नऊ नंबर अंकुश काशीनाथ काळमे, दहा नंबर चंद्रकांत चंद्रगुप्त प्रकाश गोपनारायण, अकरा नंबर यथा अकरा नंबर सुमित शंकर बक्ते, बारा नंबरचा साईड साईडला करून ठेवण्यात आलेला कॉईन. तेरा नंबर सागर नंदू डाबेराव. चौदा नंबर शिवानी सागर डाबेराव. पंधरा नंबर गणेश मोहकार. सोळा नंबर नंदनी गौतम धांडे. सतरा नंबर चंद्रभागा झिंगरूट. अठरा नंबर जमुना जाधव. एकोणवीस नंबर सचिन आवारे. वीस नंबर अवंत भूषण तेलगोटे. एकवीस नंबर गौरव गौरव राजू शामतकर. बावीस नंबर सोनाली राजू शामतकर. तेवीस नंबर शिवानी राजू शामतकर. चोवीस नंबर स्वराज गावंडे. पंचवीस नंबर दीपक सीताराम ढगे. सव्वीस नंबर अंशुल पिंजरकर आणि रोशन राक्षसकर. सत्तावीस नंबर भगवान गड. अठ्ठावीस नंबर कुलदीप धनद्रव्य. एकोणतीस नंबर लकी विजेते आहेत. तीस नंबर शुभम जाधव. एकतीस नंबर अनिकेत रामेश्वर काकडे. बत्तीस नंबर उद्धव खवले. तेहतीस नंबर विपिन गडगोले. चौतीस नंबर गणेश वानखडे. पस्तीस नंबर सौरभी खाडेकर. छत्तीस नंबर गजानन काळे. सदतीस नंबर आपले लकी विजेते आहेत. अडतीस नंबर अनिल बैराडे. एकोणचाळीस आणि चाळीस नंबर आपले लकी विजेते आहेत अनिल भाऊच. एक्केचाळीस नंबर माया वानखडे. बेचाळीस न एक्केचाळीस नंबर माया वानखडे आणि मंगेश भाऊ गुहे दोघे मिळून बीसी आहेत. बेचाळीस नंबर अब्दुल निसार. त्रेचाळीस नंबर राहुल इंदोरे. चौवेचाळीस नंबर शिवा पाटील. पंचेचाळीस पंचेचाळीस नंबर साईडला करून ठेवण्यात आले आहे. शेहेचाळीस नंबर राहुल निमकर्डे. सत्तेचाळीस नंबर सुषमा मनसुटे. अठ्ठेचाळीस नंबर शैलेश गंधारे.
एकोणपन्नास नंबर जीविशा नितीन बोडखे, पन्नास नंबर वैभव जाधव, एक्कावन्न नंबर रुपेश नंदकिशोर वर्मा, बावन्न नंबर वर्षा अवधूत पवार, त्रेपन्न नंबर प्रणव मकरंद कटकर, चौपन्न नंबर दुर्गेश बर्वे आणि लक्ष्मी डोंजेकर, पंचावन्न नंबर सूरज मेघरामजी वर्मा, छप्पन नंबर दिनेश सब संतोष सबकचंदानी, सत्तावन्न नंबर अक्षय विजय विजयराव भागवत, अठ्ठावन्न नंबर मच्छिंद्र नागरे सर, एकोणसाठ नंबर वैभव संजय काळे, साठ नंबर विहान सचिन वर्मा, एकसष्ट नंबर सानवी सचिन वर्मा, बासष्ट नंबर सचिन अशोकराव सोपाळकर, त्रेसष्ट नंबर वीर वैभव पिंजरकर, चौसष्ट नंबर हर्षित वैभव पिंजरकर, पासष्ट नंबर योगेश निशाणे, पासष्ट नंबर ज्योती बेरुडकर, सहासष्ट नंबर योगेश निशाणे, सदुसष्ट नंबर मोहम्मद रेहान, अडुसष्ट नंबर अमर अमर धांदे, एकोणसत्तर नंबर अडुसष्ट नंबर उमेश राहुल धान अडुसष्ट नंबर उमेश तायडे आहे आणि एकोणसत्तर नंबर अमर धांदे, सत्तर नंबर विकी वानखडे, बहात्तर नंबर प्रतीक संतोष खरप्पा, त्र्याहत्तर नंबर रोशन संतोष ढोके, चौऱ्याहत्तर नंबर सकुताई उमेश तायडे, पंच्याहत्तर नंबर शहात्तर नंबरचे पैसे नाही जमा झाले, पण सॉरी पंच्याहत्तर नंबर अवधूत किसनराव पवार, शहात्तर नंबर स्मिता देवेंद्र वाकोडे, शहात्तर नंबर, सत्याहत्तर नंबर दिनेश सबकचंदानी, अठ्याहत्तर नंबर कोमल नितीन चव्हाण, एकोणऐंशी नंबर लक्ष नितीन चव्हाण, ऐंशी नंबर रुपाली दसोडे आणि मनीषा ताई, ब्याऐंशी नंबर नवनाथ खैरे आणि राम गिराम, चौऱ्याऐंशी नंबर ज्ञानेश्वर वसंतराव पवार, पंच्याऐंशी नंबर रेणुका माता मूर्तिजापूर, शहाऐंशी नंबर शहाऐंशी नंबर स्वराज बोंद्रे, अठ्ठ्याऐंशी नंबर भाविका नितीन जाधव, एकोणनव्वद नंबर मंथन रमेश परब, नव्वद नंबर अली मोहम्मद, ब्याण्णव नंबर दिव्या महेंद्र मांढरे, त्र्याण्णव नंबर अक्षय घायल, चौऱ्याण्णव नंबर लकी विजेते आहेत पंच्याण्णव नंबर प्रज्वल दुर्योधन तेलगोटे, शहाण्णव नंबर लकी विजेते आहेत सत्त्याण्णव नंबर गुणारतन बोधळे, अठ्ठ्याण्णव नंबर अनंत रतन बोधळे, शंभर नंबर अर्ची रमेश परब, एकशे एक नंबर शुभम नेमाडे, एकशे दोन नंबर गौरी गणेश नेमाडे, एकशे तीन नंबर एकशे तीन नंबर गौरी शुभम नेमाडे, एकशे चार नंबर साक्षी गणेश इंगळे, एकशे पाच नंबर अजिंक्य बोधळे, एकशे सहा नंबर मकरंद कटकर, एकशे सात नंबर अक्षय इचे, एकशे आठ नंबर घनश्याम शामतकर, एकशे दहा नंबर सरला ढगे, एकशे अकरा नंबर ज्ञानेश्वर राऊत, एकशे बारा नंबर पार्थ नेमाडे, एकशे तेरा नंबर श्री विठाई, एकशे तेरा नंबर श्री विठाई, एकशे चौदा नंबर प्रियंका नवल थोरात,
एकदा भेटलं तर आम्ही आता.
एकशे सोळा नंबर भूषण तेलगोटे, एकशे सोळा नंबर सौरभ जायले, सॉरी एकशे सोळा नंबर सौरभ जायले, एकशे अठरा नंबर आकाश गवई, एकशे एकोणवीस नंबर संजय शेगोकार, एकशे वीस नंबर रीना ठाकरे आणि सागर पाटील.
टोटल एकशे एक कॉईन आपल्या कळशीमध्ये टाकून झालेले आहेत. कळशीवर झाकण ठेवत आहे, कळशीवर झाकण ठेवलेलं आहे. आता ह्या महिन्यामध्ये ज्यांचा कुठला नंबर निघेल ह्या कळशीमधून त्यांना डायरेक्टली बावीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे, हे तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. परंतु आज कोणाचा नंबर निघणार आहे हे आपल्याला कोणाला माहिती नाही आहे. तर आपण ते माहिती करून घेण्यासाठी ह्या कळशीमधून आता एक नंबर काढणार आहोत. तर आज इथे कोणी हजर नाही आहे, मी एकटाच आहे, त्यामुळे मी स्वतः हा कॉईन काढणार आहे. नेहमी सुद्धा मीच काढतो, बट सर्व प्रोसेस मला करावी लागत आहे. सर्वात आधी मी ही कळशी पूर्णपणे मिक्स करून घेतो. त्या कळशीमधील कॉईन बघू शकता, पूर्ण कॉईन मिक्स झालेले आहेत. तरी पुनश्च एकदा मी कॉईन मिक्स करतो. कॉईन पूर्णपणे मिक्स झालेले आहेत, सर्वांना नाव दिसत आहे. तर आता मी स्वतः माझ्या डोळ्याला पट्टी बांधतो. त्याआधी मी बघू शकता माझ्या हातामध्ये काहीही नाही आहे. आज ज्यांचा कुठला कॉईन निघणार आहे त्यांना डायरेक्टली बावीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे, हे आपल्याला माहिती आहे. तर आज कोणाचा नंबर निघणार आहे, कोणी जर गेस करू शकत असेल आणि कोणाला वाटत असेल आपला नंबर निघाला पाहिजे, त्यांनी आपलं नाव कमेंट सेक्शन मध्ये किंवा आपला नंबर कमेंट सेक्शन मध्ये टाकावा. बघू शकता पट्टी माझ्या डोळ्याला बांधत आहे, एकट्याला सवय नाही आहे पट्टी बांधायची. बघू शकता माझ्या हातामध्ये काही नाही आहे. आज आता ह्या कळशीमधून जो कुठला कॉईन निघणार आहे तो आपल्या चौदाव्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. म्हणजेच त्याला पुढील बारा महिने अकरा महिने भरण्याची गरज नाही आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला आपली बीसी संपणार आहे. तोपर्यंत आता समोरील अकरा महिने बाकी आहेत. समोरील अकरा महिने त्या व्यक्तीला भरण्याची गरज नाही आहे. जो कुठला कॉईन निघणार आहे तो आपल्या जय गौमाता बीसीचा आज म्हणजेच चौदाव्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. त्यांना आज डायरेक्टली बावीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. तर आज आपण बघूया कोणाचा नंबर निघते. तर हातामध्ये काही नाही आहे, बघू शकता. कळशीवरील झाकण काढलं. त्याला सवय नाही आहे एकट्याला, नेहमी माझा हात कोणी पकडून टाकत असते. कॉईन मिक्स करत आहो. आता याच्यामधून एक कॉईन काढत आहो. कुठला कॉईन आहे हा कॅमेरा समोर आहे. आज आपली टेक्निकल टीम नाही आहे इथे हजर, तर तुम्ही स्वतःच आपली यूट्यूबची क्लिअरिटी वाढवून झूम इन करून बघू शकता. Eighty five number eighty five number निघालेला आहे. आता आपण बघूया एटी फाईव्ह नंबरवर कुणाचं नाव आहे. तर एटी फाईव्ह नंबर तुम्ही बघू शकता. Eighty five number eighty five नंबरवर ज्यांचं सुद्धा नाव आहे त्यांना समोरील त्यांना समोरील <clears throat> बावीस मै बावीस हजार रुपये भरण्याची अजिबात गरज नाही आहे. पंच्याऐंशी नंबर एटी फाईव्ह नंबर पंच्याऐंशी नंबरवर रेणुका माता मूर्तिजापूर बघू शकता. पहिले सर्वांनी कॉईन बघून घ्यावा. पंच्याऐंशी नंबर रेणुका माता मूर्तिजापूर, रेणुका माता मूर्तिजापूर पंच्याऐंशी नंबर. आज आपली टेक्निकल टीम इथे हजर नाही आहे, तर तुम्ही स्वतः झूम इन करा, मी तुम्हाला दाखवतो. इथे तुम्ही पाहू शकता झूम इन करून पंच्याऐंशी नंबरवर रेणुका माता सॉरी पंच्याऐंशी नंबर रेणुका माता मूर्तिजापूर नाव आहे. तुम्ही स्वतः झूम इन करू शकता तुमच्या स्क्रीनवर आणि बघू शकता. आणि आपल्या व्हॉट्सअपला दिलेल्या लिंकवर, आपल्या पीडीएफ वर सुद्धा पंच्याऐंशी नंबर वर बघू शकता कुणाचं नाव आहे. तर ह्या महिन्यामध्ये पंच्याऐंशी नंबर रेणुका माता मूर्तिजापूर यांचा नंबर निघालेला आहे. आता पंच्याऐंशी नंबरवर आपण त्यांना कॉल लावूया, परंतु आज माझा फोन, मी इथे एकटा आहे आणि माझा फोन सुद्धा लाईव्हला आहे, तर मी लाईव्ह मीटिंग एंड झाल्यानंतरच त्यांना आता कॉल लावणार आहे. आणि ते जर लाईव्ह बघत असतील तर माझ्या आणि आपल्या सर्वांच्या इकडून, म्हणजेच माझ्या आणि आपल्या सर्व जय गौमाता बीसीच्या परिवाराकडून रेणुका माता मूर्तिजापूर यांचं मूळ नाव आहे उषा, उषाबाई. तर रेणुका माता मूर्तिजापूर ह्या देवीच्या नावाने त्यांनी बीसी टाकलेली होती. तर रेणुका माताला म्हणजेच देवीच्या नावाने त्यांनी बीसी टाकली, देवीच्या कृपेने त्यांची बीसी खुललेली आहे आणि समोरील बावीस हजार रुपये त्यांना भरण्याची आवश्यकता नाही आहे, हे सुद्धा लक्षात घ्यावे. आणि आपल्या सर्व बीसीच्या परि बीसी परिवारामार्फत मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना अशी विनंती करतो की आजच्या तारखेत किंवा उद्याच्या तारखेत त्यांनी आपले चेक घेण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करावी. आणि मी त्यांना जर लाईव्ह बघत असतील तर, अगर लाईव्ह बघत नसेल तर मी थोड्याच वेळात त्यांना आपली बीसी एंड झाल्यानंतर त्यांना कॉल करतो आणि त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपल्या ग्रुपला शेअर करतो आणि त्यांचा एक आपण शॉर्ट व्हिडिओ पण बनवून तो पण आपल्या ग्रुपला टाकू. तर ही बीसी इथेच समाप्त करतो. दोनच मिनिटं.
जे <clears throat> मी नोट करून ठेवलं होतं, जे आपले आजच्या बीसीमध्ये जे कॉईन साईडला काढून ठेवण्यात आलेले आहेत तर त्यांना अशी विनंती करतो की पुढील वेळेस असं करू नका, वेळेवर पैसे जमा करा जेणेकरून तुमचे कॉईन साईडला काढून ठेवण्यात आले नसते आणि आज पंच्याऐंशी नंबर ऐवजी तुमचा सुद्धा नंबर लागू शकला असता, तर हे सुद्धा लक्षात घ्यावे. आणि आज ज्यांचे नंबर साईडला काढून ठेवला त्यांना आज एक आपण चान्स मिस केलेला आहे त्यांनी त्यांना सुद्धा आज बावीस हजार रुपयाचा फायदा झाला असता, हे सुद्धा लक्षात घ्यावे. तर सर्वांना अशी विनंती करतो की वेळेवर अठ्ठावीस तारखेला पैसे जमा करत जावे जेणेकरून आपला चान्स मिस नाही होणार. आणि ही बीसी इथेच समाप्त करतो. धन्यवाद.